भाग 5. गूढ बोगदा. तो माणूस हवेत विरघळल्यावर आणि त्याच्या जागी फक्त राख उरल्यावर अनिकेत आणि विक्रम दोघेही पूर्णपणे हादरले. भयान शांतता पसरली. ट्रेनचा वेग वाढला आणि ती एका लांब काळोख्या बोगद्यात शिरली. हे काय होतं? अनिकेतने थरथरत्या आवाजात विचारले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तुम्ही मला सांगितलं नाही की असं काही होणार आहे. विक्रमच्या शांत चेहऱ्यावर पहिल्यांदाच एक प्रकारची हताशा दिसली. त्याने खाली पडलेले तिकीट उचलले आणि अनिकेतच्या हातात दिले. तो माणूस या प्रवासातून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. त्याने त्याच्या अपूर्ण प्रवासाला सोडून जाण्याचा निर्णय घेतला. पण या ट्रेनचा एक नियम आहे, जो कोणी आपल्या अपूर्ण कामाला सोडून जातो तो अस्तित्वहीन होतो. त्याला कधीच शेवट मिळत नाही. तुम्ही मला का थांबवले नाही? अनिकेत ओरडला. मलाही पळून जायचं होतं. मी वाचलो, पण तो माणूस, तो कायमचा संपला. विक्रमने त्याला पाहिले. तुम्ही अजूनही घाबरलेले आहात, पण तुम्ही पळून गेला नाही म्हणून तुम्ही अजून जिवंत आहात. मी माझ्या आयुष्यात अनेक लोकांना पळून जाताना पाहिले आहे आणि त्यांना अशाच प्रकारे संपताना पाहिले आहे. मीही तुमच्यासारखाच होतो. अनिकेतला धक्का बसला. तुम्ही? हो, विक्रमने हसून उत्तर दिले. पण मी शिकलो की या ट्रेनचा एकच उद्देश आहे, तुम्हाला तुमच्या अपूर्ण गोष्टी पूर्ण करण्यासाठी भाग पाडणे. जर तुम्ही ते केले नाही तर तुम्ही कधीच बाहेर पडू शकणार नाही. ट्रेन बोगद्याच्या आत जात होती आणि बाहेरचा काळोख अधिकाधिक गडद होत होता. ट्रेनचे दिवे लुकलुकू लागले. अनिकेतला भीती वाटू लागली. त्याला एका क्षणात अनेक लोकांचे भयान दुःखद आवाज ऐकू आले. पळून जाण्याचा प्रयत्न करू नकोस, या प्रवासाचा शेवट नाही, असे शब्द त्याला ऐकू आले. तो आवाज विक्रमच्या आवाजात मिसळला होता आणि विक्रमच्या आवाजात आता आनंद नव्हता, तर हताशा होती. तुम्ही आता या प्रवासाचा एक भाग झाला आहात, विक्रम म्हणाला. तुमच्या हातात असलेले तिकीट हे सिद्ध करते की तुमच्या आयुष्यातून पळून जाण्याचा पर्याय आता संपला आहे. ट्रेन हळू झाली आणि एका स्टेशनवर थांबली. स्टेशनला नाव नव्हतं, पण त्या स्टेशनमधून फक्त एकच प्रकारचा आवाज येत होता, तो म्हणजे अनेक लोकांच्या रडण्याचा आणि ओरडण्याचा. अनिकेतने खिडकीतून पाहिले. स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर अनेक लोक उभे होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती. ते सर्व शांतपणे एकाच जागी गोठलेले होते, जणू ते एका क्षणात थांबले होते.
हे काय आहे? अनिकेतने विचारले. हे पश्चातापाचं स्टेशन आहे, विक्रम म्हणाला. इथे फक्त तेच लोक आहेत ज्यांनी त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या निर्णयावर पश्चाताप केला आहे. तुम्हाला तुमच्या सर्वात मोठ्या पश्चातापाला इथे सामोरे जावे लागेल. अनिकेत हताशपणे त्या भयान स्टेशनकडे पाहत राहिला. त्याला कळले की तो एका अशा प्रवासात अडकला आहे ज्याचा शेवट नाही. पश्चातापाचे स्टेशन आणि आपल्या सर्वात मोठ्या पश्चातापाला सामोरे जाण्याची वेळ अनिकेतवर आली आहे. अनिकेत त्याच्या भीतीवर विजय मिळवून यातून बाहेर पडणार की कायमचा या पश्चातापाला अडकून राहणार? जाणून घेण्यासाठी पहा शेवटच्या तिकीटच्या पुढील भागात.